नमस्कार, माझं नाव बाबासाहेब विनायक डोंगरे, मुक्काम पोस्ट बैरागवाडी. हे माणिक चमनचा प्लॉट आहे 3 एकराचा. तरी त्यासाठी मी हे प्रोटोमिक्स जे कंटेन आहे वापरत आहे घड जिरून ह्याकरता. आज माझ्या प्लॉटचा 13वा दिवस आहे.
दादा, तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब विनायक डोंगरे.
गाव?
राहणार आष्टी, तालुका मोहोळ.
Mobile number?
7972000588.
बरं, ही कितव्या दिवशी तुम्ही फवारलं फोटॉन एक्स?
हे 12व्या दिवशी मारले.
त्या दिवशी तुमच्या प्लॉटची कंडिशन काय होत?
घड एकदम नाजूक होते आणि विरघळण्याचे प्रमाण जादा होते.
बरं, हे फवारल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आलेत?
हे फवारल्यानंतर घड विरघळायचे कमी झाले आणि घडाला स्ट्रॉंगपणा जास्त आला.
बरं.
आणि टिकवून मी घडाची हिरवटपणा, टिकवणपणा क्षमता वाढली.
होय.
हम्म.
ठीक.